रामदास दादा, स्वागत आहे तुमचं. बोला, झाले का जेवण? रामदास दादा, स्वागत आहे तुमचं, बोला. राहुल दादा, स्वागत आहे तुझं पण. झालं का जेवण सगळ्यांचं? आज थोडं लाईव्ह यायला उशीर झाला, काम होतं जरा.
सॉरी म्हण.
Like done, thank you Rahul दादा.
सॉरी.
रामदास दादा का बोलले सॉरी? जेवण झालंय का दादा? रामदास दादा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज थोडं लेट झालेलं आहे लाईव्ह.
हा. ते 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 ते.
मी बाहेर आहो, आवाज नाही येणार मला. हो का राहुल दादा, काय करताय बाहेर?
काय नाही.
काय करत आहात बाहेर? चला, जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सर्वांनी लाईक करा एकदा लाईव्हला. स्क्रीनवर डबल टच करा सर्वांनी. राहुल दादा आता व्हिडिओ टाकत नाहीत का? व्हिडिओ येत नाहीत तुमचे?
एक दोन तीन चार पाच छे सात.
कामाने आलो आहे. हो का? सॉरी, कारण मी शाळेत जातो म्हणून मी तुमची लाईव्ह स्ट्रीम.
स्ट्रीम झाल्यावर सीन करता का? मला वाटते तुम्हाला काहीतरी नाव सांगितलं होतं नाही का, माझ्या लक्षात नाही. हे तुझ्या पप्पांचं अकाउंट आहे का रामदास नावाने? भैया तुम्हाला बोलला पण होता ना, काही दक्ष नाव आहे का तुझं? चला सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नवीन घर बनवत आहोत म्हणून टाईम नाही भेटत. हो का? कॉंग्रॅच्युलेशन राहुल भैया, मस्त आहेत.
S for S S for
काँग्रेज agriculture boy, शादी हो गई, बेटी है. ॲग्रिकल्चर भैया स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि तुमचं नाव कमेंट करा भैया, म्हणजे कसं समजतं चॅनलचं नावावरून, म्हणजे ला नाव मोठं आहे ना ॲग्रिकल्चर बॉय. तुमचं नाव कमेंट करा म्हणजे लक्षात राहतं. आणि तुम्ही पण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सॉरी, काल मी शाळेत जात असतो म्हणून मी बघू नाही शकत. हो का? नाव सांग भैया तुझं एकदा, माझ्या लक्षात नाही, तू सांगितलं होतं आधी मला नाव. काल पण आला होता ना मग तू लाईव्हला. चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे का माझ्या? नाव कमेंट करा. आणि जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
येतात आठवण तुझी राणी राणी येतात आठवण तुझी राणी राणी.
आता देवीचे व्हिडिओ येणार आहे. हो का? नऊ दिवस चला, आता नऊ दिवस देवीचेच व्हिडिओ घ्यायचे, कारण परत परत नवरात्र संपलं की परत देवीचे व्हिडिओ कोणी घेत नाही. नऊ दिवसच चालतात हे व्हिडिओ पण. नऊ दिवस मी पण आता नऊ दिवस रोज एक देवीचा व्हिडिओ बनवणार आहे. काल पण बनवलेला होता, इंस्टाग्रामला टाकला पण यूट्यूबला नाही टाकला. यूट्यूबला पण आता शेअर करणार आहे, कारण आता दुपारी बाराला शेअर करत असते पण आज वेळ नाही भेटला. आज लाईव्हच माझी उशीर आलेली आहे. दक्ष रामदास वैती, माझ्या बाजूला माझा मित्र पण बसलेला आहे, त्याचं नाव आहे यश. ओके दक्ष, लक्षात आलं माझ्या नंतर नाव, पण तू रोज येत नाही ना लाईव्हला, त्यामुळे लक्षात नाही राहत. मग मी रामदास वैती जे आहे तेच नाव वाचत असते, त्यामुळे माझ्या लक्षात राहत नाही दक्ष दादा. नग दिवाळीचे जे दिवाळीला व्हिडिओ बनवणार आहे का राहुल दादा? दिवाळीला बनवणार आहे का?
आता नऊ दिवसाचे नऊ नऊ व्हिडिओ रोज एकच बनवायचा देवीचा, नऊ दिवसाचे नऊ.
हो.
हो हो बरं. आता सध्या काय घराचं काम चालू आहे, त्यामुळं मग नाही बनत. कसं असतं, काम चालू असलं की व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटत. आता मला पण तसंच होतं, पण कारण मी शेतीत असते आणि शेतीतलेच व्हिडिओ टाकते, त्याच्यामुळे मला काय असतं, वेळात वेळ काढून मी शेतीतच व्हिडिओ बनवते, जसं असेल तसं आपलं जो लुक असेल तो. वहिनी यशला बोला ना. यश यश हाय यश भैया, स्वागत आहे तुझं पण माझ्या चॅनलवर. रोज लाईव्ह बघत जा, व्हिडिओ बघत जा. तुझ्या पण मोबाईलमधून माझ्या चॅनलला सबस्क्राईब कर यश दादा. सगळे त्यावरचे व्हिडिओ येणार माझे, सगळे त्यावरचे व्हिडिओ येणार माझे. हो का? म्हणजे एकत्रितच सगळे शे शेअर करणार आहात का राहुल भैया?
हो.
त्यापेक्षा तू थोडा वेळात वेळ काढून रोज एक व्हिडिओ टाकायचा दुपारी किंवा संध्याकाळी, एकत्र शेअर करण्यापेक्षा. चला, जे चॅनलवर नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईक करा. दक्ष आणि यश, तुम्ही कुठून लाईव्ह पाहतात माझी कमेंटमध्ये सांगा पटकन. आणि जेवण झालंय का तुमचं?
पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, सव्वीस. एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस.
चला, सर्वांनी कमेंट करा फास्ट. कमेंट सर्वांनी फास्ट करा. आता बस करा, नंतर बोला, असा माझा मित्र बोलतोय. दादा माझी लाईव्ह, दक्ष दादा माझी लाईव्ह रोज एक तास असते. ऑडियन्स असले तर दीड तास पण असते. ज्यांना ज्यांना लाईव्ह पाहिजे असते ते राहतात, ज्यांना नाही पाहिजे ते जातात लाईव्ह मधून. आणि तशी पण लाईव्ह आता मी बंदच करणार आहे, कारण माझा जो बाराचा टाइम होता तो हे झालेला आहे, म्हणजे वेळ निघून गेली माझी. आणि नंतर मी लाईव्हला आली एक वाजता. मुंबई, नवी मुंबई. हो का? खूप लांबून आहात मग. कितवीमध्ये शिकत आहात तुम्ही दोघं पण?
ताई, ही पट्टी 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 लय भारी.
चला, जे लाईव्ह पाहत आहे त्यांनी कमेंट करा फास्ट.
ते मला ही पट्टी देते लागते का?
कमेंट फास्ट करा.
O for orange, O for orange, O for orange, O for orange, orange, O for orange, O for orange, O for.
चला आता बाय बाय. live परत येणार आहे. परत जॉईन करा सगळ्यांनी. Bye bye.